नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की न आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आणि त्यांच्या मन जे काही मंत्रिमंडळ आहे तर त्यांच्या माध्यमातून गॅस संदर्भात एक महत्त्वाचा आणि मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अजून दोन ते तीन निर्णय यासोबत घेण्यात आलेले आहेत आणि महिलांसाठी किंवा महिलांचे जे काही आपण स्वयंपाक करतो तर त्या स्वयंपाकातील गॅससाठी एक महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी आहे. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी मिळतील आणि योजनांची माहिती आपल्याला सगळ्यात अगोदर मिळणार आहे. चला तर मित्रांनो, आपण बघूया. या ठिकाणी आपण बघू शकता, नारी शक्तीला मोदी सरकारचे नमन आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने गॅस सिलेंडरची जी काही किंमत आहे तर ती तब्बल शंभर रुपयांनी या ठिकाणी कमी करण्यात आलेली आहे आणि भारतातील सर्व कुटुंबावरील विशेषतः महिला भगिनींवरील जो काही आर्थिक ताण आहे की या महिन्याचं बजेट आपलं इतकं आहे आणि या बजेटमध्ये सगळ्या गोष्टी मॅनेज करायचं आहे, तर त्या ताणतणावाला या ठिकाणी त्यांचा ताणतणाव कमी करण्याचा, थोडा का होईना कमी करण्याचा या ठिकाणी निर्धार करण्यात आलेला आहे. गिरीश महाजन, ग्रामविकास, पंचायत राज व पर्यटन मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून हा निर्णय या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे आणि त्यालाच अनुसरून जे काही मोदी सरकार आहे तर त्यांचे सुद्धा काही निर्णय या ठिकाणी आपण बघू शकता. पी एम उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तीनशे रुपये लक्षित अनुदान यापुढेही सुरू ठेवण्यास मंत्रिमंडळाची मंजुरी देण्यात आलेली आहे. दहा पॉईंट सत्तावीस कोटी पी एम ujjwala yojana लाभार्थ्यांना थेट त्यांच्या खात्यात अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. नवी दिल्ली, सात मार्च दोन हजार चोवीसला हा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस दरम्यान प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी दरवर्षी बारा रिफिल प्रति चौदा पॉईंट दोन किलो सिलेंडर मागे तीनशे रुपये लक्षित अनुदान चालू ठेवण्यास मंजुरी दिली आहे. एक मार्च दोन हजार चोवीस पर्यंत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या जी काही आहे तर ती दहा पॉईंट सत्तावीस कोटीहून अधिक या ठिकाणी झालेली आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी एकूण खर्च बारा हजार कोटी रुपये असेल. हे अनुदान पात्र लाभार्थ्यांच्या बँकेत थेट जमा केले जाणार आहे. ग्रामीण आणि वंचित गरीब कुटुंबांना liquefied petroleum gas which is म्हणजेच एल पी जी हे स्वयंपाकाचे स्वच्छ इंधन उपलब्ध करून देण्यासाठी सरकारने मे दोन हजार सोळामध्ये प्रधानमंत्री ujjwala yojana सुरू केली होती. गरीब कुटुंबातील प्रौढ महिलांना ठेवमुक्त एल पी जी जोडणी प्रदान करण्यासाठी ही योजना राबवण्यात येते. भारतात आपल्या गरजेपैकी साठ टक्के एल पी जी आयात करतो. एल पी जीच्या आंतरराष्ट्रीय किमतीत तीव्र चढउतार प्रभावापासून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांचे संरक्षण करण्यासाठी आणि प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना एल पी जी अधिक परवडण्याजोगे बनवण्यासाठी सरकारने प्रतिवर्षी बारा रिफिलसाठी प्रति बारा चौदा पॉईंट दोन किलो सिलेंडर मागे.
दोनशे रुपयांचे लक्षित अनुदान मे दोन हजार बावीसमध्ये सुरू केले. या सवलतीमुळे योजनेच्या लाभार्थ्यांद्वारे एल पी जीचा सातत्यपूर्ण वापर सुनिश्चित होण्यास मदत त्या ठिकाणी झालेली आहे. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये सरकारने प्रतिवर्षी बारा रिफिल म्हणजेच प्रति चौदा पॉईंट दोन किलो सिलेंडर मागे दोनशे रुपयाचे लक्षित अनुदान वाढवून तीनशे रुपये त्या ठिकाणी केलं होतं. आणि एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी घरगुती एल पी जी सिलेंडरची प्रभावी किंमत सहाशे तीन रुपये प्रति चौदा पॉईंट दोन के जीच्या एल पी जी सिलेंडर इतकी या ठिकाणी देण्यात आलेली होती. आणि तीच जी काही सबसिडी म्हणू आपण त्याला किंवा जे काही अनुदान आहे तर तेच या ठिकाणी वाढवून दोन हजार चोवीस पंचवीस साठी सुद्धा त्या ठिकाणी एक्सटेंड करण्यात आलेलं आहे आणि त्यासाठीच बारा हजार कोटी रुपये या ठिकाणी अनुदान जाहीर सुद्धा झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं स्वयंपाक गॅस संदर्भातला एक महत्त्वाचा निर्णय जो काही आहे तर सात मार्च दोन हजार चोवीसला या ठिकाणी मंत्रिमंडळाने घेतलेला आहे आणि तो आपण बघितला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहिती किंवा योजनांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.